आषाढी एकादशी निमित्त मराठा सोशल फाउंडेशनतर्फे पाथर्डी फाटा येथे भाविकांना पाचशे एक किलो खिचडी फराळाचं वाटप करण्यात आलं. सकाळी सात ते अकरा वाजेपर्यंत भाविकांना खिचडी, केळी याच्यासह इतर फळांचं वाटप करण्यात आलं. या ठिकाणी विठ्ठलाची आकर्षक मूर्ती ठेवण्यात आली होती. यावेळी माजी खासदार हेमंत गोडसे, आमदार सरोज अहिरे यांनी उपस्थित राहत भाविकांना फराळ वाटप केलं. फाउंडेशनतर्फे दरवर्षी भाविकांना फराळाचं वाटप केलं जातं. गेल्या अनेक वर्षांपासून हा उपक्रम राबवला जातो. फाउंडेशनचे अध्यक्ष सोमनाथ बोराडे यांनी सांगितलंय.
आज आषाढी एकादशीच्या निमित्तानं पाथर्डी फाटा येथे मराठा सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून पाचशे एक्कावन्न किलो खिचडी आणि केळी वाटपाचा कार्यक्रम आयोजित केला होता. मराठा सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून गेल्या अकरा वर्षापासून हा कार्यक्रम आम्ही इथे राबवत आहोत. खरं तर या कार्यक्रमाला सर्व मराठा सोशल फाउंडेशन सर्व सदस्य यांचा अध्यक्ष या नात्याने मी या ठिकाणी खूप खूप आभार मानतो. आणि गेल्या अकरा वर्षापासून आमचे सर्व सदस्य हा कार्यक्रम राबवत असताना आज पांडुरंगाच्या चरणी नतमस्तक झालो आणि आज या ठिकाणी या कार्यक्रमाला हेमंतप्पा गोडसे, महेशभाऊ हिरे आणि आमच्या देवळाली मतदारसंघाच्या सन्माननीय आमदार सरोजताई अहिरे आणि शिवसेनेचे डी जी सूर्यवंशी जिल्हाध्यक्ष हे सर्वच या ठिकाणी आलेत. खरं तर हा पक्षविरहित कार्यक्रम असतो आणि सर्व सदस्य हे पाथर्डी पंचक्रोशीतील आहे आणि हा मराठा सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून हेच कार्यक्रम आम्ही याच्यापुढे सदस्य वाढत असताना आम्ही हे सामाजिक कार्यक्रम हे कायमच असेच राबवत जाणार आहोत. आणि मराठा सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून पाथर्डी पंचक्रोशीमध्ये याच्यापूर्वी आम्ही अनेक रुग्णांना असेल, गरिबांना असेल, कपडे वाटप असेल, ब्लँकेट वाटप असेल, हे उपक्रम राबवलेले आहे. याच्याही पुढे आताही हिवाळ्यामध्ये आम्ही एक मोठा कार्यक्रम राबवण्याचा या ठिकाणी विचार करत आहोत. पांडुरंगाकडे आज या खिचडी वाटपाच्या कार्यक्रमामध्ये अनेक लोक या ठिकाणी पाच ते सात हजार लोक या ठिकाणी खिचडी खाऊन प्रसादरूपी खिचडी घेऊन गेलेले आहेत. आणि खरं तर आम्हाला या गोष्टीचा खूप आनंद होतो. वर्षातून एकदा हा कार्यक्रम आला का आमच्या सर्व सदस्यांचे खऱ्या अर्थानं पाठपासून एक अंगात विठुराया जागा होतो आणि या पांडुरंगाच्या साक्षीने असेच आम्ही कार्यक्रम मराठा सोशल फाउंडेशनच्या माध्यमातून चालू ठेवू आणि करत राहू. थांबतो. धन्यवाद.
यावेळी फाउंडेशनचे अध्यक्ष सोमनाथ बोराडे, समाधान गोडसे, भगवान दोंदे, गोरख कोंबडे, उद्योजक दत्तात्रय मोरे, सम- संजय चांदगुडी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख डी जी सूर्यवंशी, महेश हिरे, सुभाष गायधनी, बाळासाहेब जाधव, संजय जाधव, संजू बोराडे, विनीत पोळ, हितेश गोडसे, शुभम बोराडे, सुधीर राणे, अंकुश भोर, तानाजी गवळी, सुनील कोथमिरे, अनिल गायकवाड, अभय पवार, संदीप दोंदे, पुष्पा पाटील, बाळकृष्ण शिरसाट, पुष्पा आव्हाड, देविदास वांजुळे यांच्यासह फाउंडेशनचे इतर सदस्य यावेळेस उपस्थित होते. एनसीएन न्यूजसाठी सचिन दिवटे, नवीन नाशिक.